नमस्कार मित्रांनो, अ, स्वागत आहे तुमच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी खरोखर लर्निंग व्हिडिओ असणार आहे. अ, मी जे लाईव्ह ट्रेड घेतलं होतं आणि मी जी सगळ्या गोष्टी आमच्या ग्रुपमध्ये शेअर केल्या होत्या, तर तुमच्यामध्ये तुमच्याबरोबर पण मी ह्या गोष्टी शेअर करणार आहे. ओके, सो पहिल्यांदा मी दाखवतो ॲक्च्युली मी ग्रुपमध्ये काय शेअर केलं होतं. तर ग्रुपमध्ये मी हा चार्ट इथं शेअर केला होता. ओके, इथं जर तुम्ही बघितलं ना, ओके, हे बघा, मी हे ग्रुपमध्ये हा चार्ट इथं शेअर केला होता आणि इथं मी सांगत होतो की मार्केट इथं ट्रॅप करणार आहे. ओके, आता मार्केट ट्रॅप करणार म्हणजे इथं काय होतं ॲक्च्युली, इथून एक सेलिंगची कॅन्डल तयार होते आणि ह्या झोनला ब्रेक करते. ओके, म्हणजे इथं कोण येतात, इथं मार्केटमध्ये सेलर्स येतात. ओके, इथं सेलर्स येऊन इथं लगेच दुसरी जी कॅन्डल तयार होते ती ग्रीन होते आणि त्यानंतर मार्केट कुठे जातो, खालती जातो. ओके, सो इथं आम्हाला एक सेलिंग ऑपॉर्च्युनिटी भेटली, कन्फर्मेशन घेऊनच सेलिंग केली होती. तर त्यामागे रिझन काय होता, सिम्पल होता ॲक्च्युली. तर त्या काय रिझन होता मी सांगतो तुम्हाला. <clears throat> तर इथं हे प्रॉफिट आहेत, हे मी जे सेल घेतलेली जी लॉट्स आहेत ते इथं मी दाखवलेलं आहे ग्रुपमध्ये, सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. पहिला ट्वेल्व डॉलरचा प्रॉफिट होता आणि हे कन्फर्मेशन होती आणि सगळ्या गोष्टी मी चार्ट्सवर दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, इथं तसंच झालं की कॅन्डलनी स्वीप करून स्टॉप लॉस हिट करून मार्केट खालच्या साईडला हे दिलेलं आहे. ओके, आणि इथं आम्हाला हे प्रॉफिट झालेलं आहे ऑलमोस्ट वीस डॉलरचा आणि प्रॉफिट बुकिंग आमचं झालेलं आहे. ओके, आता मी चार्ट्सवर तुम्हाला एकदा जाऊन दाखवतो की ॲक्च्युली आम्ही ते कसं इथं कन्सेप्ट वापरली. तर हे ऑलरेडी मी इथं हे सिम्बॉल दिलेलं होतं की ह्या झोनवर तुम्ही डोळा तुमचा असू दे, तुम्ही इथं काय करा, तुम्ही इथं एक नजर ठेवा की ह्या झोनवरनं काहीतरी आपल्याला भेटू शकतात. ओके, आता हे वन एच रिॲक्शन झोन होता म्हणून इथं लोक काय करणार, बाईंग करायचं प्लॅन करणार. ओके, आणि काही लोक ब्रेक झाला म्हणून काही लोक करणार सेल करणार. बट त्यांना माहित नव्हतं की जो हा प्राइस खाली येतोय, कारण की वन एच वर वन एचच्या टायमिंग फ्रेमवर तुमचं इथं काय कन्फर्म झालेलं आहे, इथं हायर हाय कन्फर्म झालेला आहे आणि इथं इम्पल्स मूव्ह देऊन इथं मार्केट इम्पल्स मोमेंटम देऊन करेक्शन मुवमेंटमध्ये मार्केट येत आहे. ओके, तर ही जी करेक्शन मोमेंटम आहे खालच्या साईडची ती आपण आपण कॅप्चर केली व्यवस्थित. ओके, आणि इथं जर पंधरा मिनिटामध्ये जर तुम्ही बघितला तर काय घडलं पंधरा मिनिटामध्ये, तेच घडलं मी जे सांगितलं ना, ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. ओके, आता बरं इथं आम्ही सेल का केलं, आता एक पंधरा मिनिटाची टाइम फ्रेम वापरतोय आणि मी एक मिनिटाची टाइम फ्रेम वापरतोय. सगळ्या गोष्टी पंधरा मिनिटावर आपण स्टडी करून एक मिनिटावर आपण कन्फर्मेशन घेतो की बाबा प्राइस आता खरोखर खालती जाणार, ट्रेंड शिफ्ट देणार आहे का नाही आणि खरोखर त्यांनी कन्फर्मेशन दिले का नाही. सो आता वन मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जर तुम्ही बघितला तर हे बघा, <clears throat> आता वन मिनिटाच्या टाइम फ्रेमवर काय झालं ॲक्च्युली, इथं वन मिनिटाच्या टाइम फ्रेमवर आम्हाला इथं काय भेटलं, इथं आपल्याला हे काय भेटलं, प्राइस रिॲक्शन जे रिव्हर्सल होत होतं, म्हणजे फिफ्टीन मिनिटची जी ग्रीन कॅन्डल तयार होत होती, ही जी ग्रीन कॅन्डल आहे त्यांनी स्टॉप लॉस कलेक्ट केलेली आहे पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर. आता तीच तीच जी स्टॉप लॉस हंट केलेली, म्हणजे लोकांची स्टॉप लॉस हंट केलेली जी कॅन्डल आहे तेच आमच्यासाठी काय असणार आहे, एंट्री झोन असणार आहे किंवा एंट्री एरिया असणार आहे. ओके, आता आपल्याला इथं काय भेटलं, इथं स्ट्रक्चर हे शिफ्ट भेटलं आहे. ओके, आणि हा जो झोन आहे आमचा आमच्यासाठी तो काय असणार आहे, एंट्री झोन असणार आहे. आणि परफेक्ट त्या झोनवरच आमची एंट्री होती. आणि वन मिनिटाच्या जर टाइम फ्रेमवर जर बघितला तर risk reward almost one is to five होता. ओके, आपण वन is to three साडे वन म्हणजे थ्री पॉईंट फाईव्ह आपण कॅप्चर केला. ओके, तर खूप छोटा लॉस स्टॉप लॉस होता ॲक्च्युली. तर दहा पिप्सचा काय आठ पिप्सचा स्टॉप लॉस होता आणि त्यावरून आपण ऐंशी नव्वद पिप्स हे कॅप्चर केलेले आहे. आणि मोमेंटम बघा, एकदा इथं स्टॉप लॉस हंट झाल्यावर हे जे मोमेंटम खालच्या साईडचे आलेले आहे, एकदम स्ट्रॉंग मोमेंटम ही दिसत आहे एका मिनिटाच्या टाइम फ्रेमवर. ओके, आणि पंधरा मिनिटांमध्ये आणि एका मिनिटामध्ये जर तुम्ही सत्तर ऐंशी नव्वद पिप्स कॅप्चर करत असाल तर ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. आणि मार्केटमधला हा सगळ्यात मोठा फॅक्टर आहे की या एवढ्या छोट्या टाइम फ्रेमवर एवढे मोठे पिप्स कॅप्चर करणे, ते पण गोल्डमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी मी ग्रुपमध्ये शेअर केल्या होत्या. आणि खरोखर तुम्हाला ह्या ग्रुपमध्ये यायचं असेल तर चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हिडिओची लिंक भेटेल किंवा चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा व्हिडिओ दोन्हीकडे लिंक ही अपलोड केलेलं आहे, तर लगेच जॉईन करा. आणि तुम्हाला आम्ही फ्री मास्टर क्लास पण देऊया, तुमचं काय प्रॉब्लेम असेल तर त्या मास्टर क्लासमध्ये पण तुम्हाला आपण गाईड करूया. तर ह्या सगळ्या गोष्टी ऑलरेडी ग्रुपमध्ये शेअर केले होते आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लाईव्ह होत्या, बरोबर का? असं नाही की गोष्टी अगोदर घडल्यात आणि आपण सेंड केलेल्या आहेत. ओके, तर तुम्ही बघू शकता हे प्रॉफिट विथ प्रॉफिट आणि जे रिअल चार्ट्स होते आमचे, ओके, ते पण आपण इथं सेंड केलं होतं. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटत असतात, तर ह्या गोष्टीचा तुम्ही बेनिफिट करून तुमची ट्रेडिंग जर्नी आणि तुम्ही तुमचे ट्रेडिंग डिसिजन्स बेटर घेऊ शकताय. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Till then take care, happy trading, thank you, धन्यवाद.